ती ठरलेल्या ठिकाणी पोहोचली. तिथे आदित्य उभा होता. सियाला आश्चर्य वाटलं. "तू?" सिया म्हणाली. "हो, मीच हे पत्र पाठवलं," आदित्य म्हणाला. त्याच्या आवाजात एक वेगळीच गंभीरता होती. "मला माहीत आहे निलेशचा खून कोणी केला ते." आदित्यने सियाला जे सांगितलं ते ऐकून ती हादरली. "मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो सिया," आदित्य म्हणाला. "म्हणून मी निलेशवर नजर ठेवली होती. मला संशय होता की निलेश काहीतरी लपवत आहे. काही दिवसापूर्वी मी त्याला एका मुलीसोबत पाहिलं होतं. ती त्याची कॉलेजमधली जुनी मैत्रीण होती, श्रेया. श्रेया निलेशच्या मुलाची आई होती. निलेशने श्रेयाला धोका दिला होता आणि तो तिच्या मुलाला स्वीकारायला तयार नव्हता." सियाला धक्का बसला. तिला हे माहीत नव्हतं. श्रेया निलेशकडे तिच्या मुलासाठी पैसे मागायला आली होती. आदित्य पुढे म्हणाला, "पण निलेशने तिला नकार दिला आणि तिचा अपमान केला. रागाच्या भरात श्रेयाने त्याच्यावर हल्ला केला आणि त्याचा जीव घेतला. निलेशने तिला ढकलून दिलं होतं, पण श्रेयाने प्रतिकार केला. तिने त्याला परत ढकललं आणि तो डोक्यावर पडून मेला." आदित्यने पोलिसांना श्रेयाच्या विरोधात पुरावे दिले. श्रेयाला अटक करण्यात आली आणि तिने आपला गुन्हा कबूल केला. तिने सांगितलं की तिला फक्त तिच्या मुलासाठी न्याय हवा होता, पण निलेशने तिला अतिशय वाईट वागणूक दिली. त्यामुळे रागाच्या भरात तिने हे पाऊल उचललं. सत्य बाहेर आल्यानंतर सियाला धक्का बसला, पण तिला एक प्रकारची दिलासाही मिळाला. निलेशच्या खऱ्या चेहऱ्याबद्दल तिला कळलं होतं. काही दिवसांनी आदित्य सियाला भेटायला गेला. त्याने तिला धीर दिला आणि तिच्यासोबत उभा राहिला. हळूहळू सियाला आदित्याच्या निस्वार्थ प्रेमाची जाणीव झाली. ज्या आदित्याला तिने कधी पाहिलेही नव्हते, तोच तिच्या कठीण काळात तिच्यासोबत होता. त्यांच्यात एक नवीन नातं सुरू झालं. एक असं नातं जे एका भयानक घटनेतून जन्माला आलं होतं, पण ज्यात प्रेम आणि विश्वास होता. आदित्याच्या अदृश्य प्रेमाला आता एक नवीन सुरुवात मिळाली होती. सिया हळूहळू सावरत होती. सुरुवातीला ती अजूनही निलेशच्या आठवणीत हरवून जायची, पण जेव्हा आदित्य तिच्या जवळ असायचा, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर थोडं हसू परत यायचं. एक दिवस ती त्याच्यासोबत कॉलेजच्या जुन्या ग्रंथालयात बसली होती. दोघं काही वेळ शांत राहिले. मग सियाने हळूच आवाजात विचारलं, "आदित्य, तू इतकं का केलंस माझ्यासाठी? तुला तर काहीच मिळालं नाही." आदित्य थोडा लाजला, पण त्याने हसत उत्तर दिलं, "सिया, काही गोष्टी मिळण्यासाठी नसतात. काही गोष्टी फक्त जपण्यासाठी असतात." सियाच्या डोळ्यात पाणी आलं. तिला जाणवलं, कोणीतरी निस्वार्थपणे तिच्यासोबत उभा आहे. सिया आणि आदित्यच्या जवळकीबद्दल कॉलेजमध्ये हळूहळू कुजबुज सुरू झाली. काही जण म्हणाले, तो शांत मुलगा आणि ही लोकप्रिय मुलगी. काही जण त्यांना जुळणं अशक्य वाटत होतं. सियाला सुरुवातीला नाराज झाली, पण आदित्यने तिला सांगितलं, लोक काय म्हणतील याचा विचार करू नकोस. आपलं नातं आपल्याला जपायचं आहे. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि मान हलवली. तिला उमगलं, लोकांचे मत क्षणिक असते, पण विश्वास आयुष्यभराचा असतो. श्रेयाचा गुन्हा कोर्टात मान्य झाला. तिने सांगितलं की ती एक असहाय्य आईसाठी लढत होती. न्यायालयाने तिला शिक्षा दिली, पण तिच्या मुलासाठी देखील संरक्षण आणि मदत दिली. ही बातमी माध्यमातून बाहेर आली. सुरुवातीला लोक निलेशवर टीका करत होते. नंतर तिचा श्रेयाच्या वेदना समजून घेत होते. सिया या सगळ्यातून मानसिकदृष्ट्या थोडी मजबूत झाली. तिला समजलं, प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात आणि प्रत्येक गोष्टीमागे एक मानवी कहाणी असते. काही महिन्यांनी सिया आणि आदित्य एकत्र एका छोट्या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झाले. कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांसमोर त्यांनी मानसिक आरोग्य, विकास आणि प्रेम यावर संवाद साधला. त्यांच्या गोष्टीने अनेकांना प्रेरणा मिळाली. कार्यक्रम संपल्यावर सियाने आदित्यकडे पाहिले आणि शांतपणे म्हणाली, आदित्य, माझं आयुष्य बदलून टाकल्याबद्दल धन्यवाद. आदित्य हसला आणि म्हणाला, हे फक्त सुरुवात आहे. पुढे आपण एकत्र चालायचं आहे.